मित्रांनो, तर ह्या भावाची जरा हवा कमी झाली, तर आपल्याकडं पंप आहे, तर तो पंप देऊन भाऊला बघू होते का त्याची मदत होती. गार पण लागायला लागले आणि चढ संपायचं नावच घे नाही भेंडी. चढ एकदा संपू दे, उतार लागू दे गाडी. मित्रांनो, तर फायनली तुम्हाला याक दाखवतो. याक, याक म्हणजे पहाडी गाई. पार जिरावली आहे पासनी. 17,459. ये! मित्रांनो, फायनली 17,429 फुट आलोय. मित्रांनो, तर पूर्ण डाऊन जायचंय खालीपर्यंत. खाली जे दिसतंय तिथपर्यंत डाऊन जायचंय. आणि मित्रांनो, जर तुम्ही देखील लद्दाखला येत असाल तर परमिट नक्की काढून आणा. तर आपल्या इथले नागपूरमधली एक फॅमिली भेटली, तर त्यांना भेटून खूप भारी वाटलं. तर काय म्हणताल मॅडम?
मस्त, एकदम बढिया.
बढिया आहे एकदम. भाऊ एवढ्या दूरहून येत आहे बारामती.
ते पॅशन प्रोनी.
पॅशन प्रो गाडीने.
किलोमीटर म्हणलं आपल्याला पुढं गेल्यावर आपल्याला ह्याच्यात पण पँगॉंगमध्ये पण गॅरेज नाही भेटणार, हानलेमध्ये पण गॅरेज नाही भेटणार आणि उमिंगलामध्ये तर नसणारच आहे. तर त्यासाठी इथं चेन टाईट वगैरे करून घेतो ब्रेक. मित्रांनो, तर भात बनवला आहे आज, पाहू शकताय तुम्ही. मित्रांनो, तर हा आहे आपल्या बारामती ते लेह लद्दाख ट्रिपचा दिवस 20वा. तर 20व्या दिवशी तुम्ही पाहिलं की आपण डिस्किटमधनं पँगॉंगच्या दिशेने जात होतो, तर किती खराब रोड होते. तर अशाच खराब रोडमधनं आपल्याला एक डायव्हर्जन दिलं होतं. म्हणजे जो मेन रोड होता पँगॉंगकडे जाणार तो बंद असल्यामुळे आपल्याला एक छोट्या रोडने गेलो होतो. त्यात आपल्याला वरीला पास म्हणून लागला होता. तो इतका कठीण पास होता ना, तो उमलिंगलापेक्षा पण कठीण पास आहे. तर तुम्हाला काय नाही काय व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओमध्ये कुठला पोर्शन आवडला आहे ते कमेंट करून सांगायचे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला एक थम्सअप करायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. ओके, निघतोय आता. इथंच मॅगी बनवून खाल्ली होती आणि तिथं भांडी बिंडी धुतली. एक नंबर. बघा कुठल्या लोकेशनला मॅगी बनवून खाल्ली. मेन तर टेंटमध्ये राहिलेल्याचा तोटा आहे की चार्जिंग नाही पूर्ण, कॅमेरा बी चार्ज नाही, मोबाईल बी चार्ज नाही, त्यामुळे एवढा पुरकसा असा व्हिडिओ काढता आला नाही मला जसा पाहिजे तसा. आणि निबाळ चढाचा रोड आहे, फार गाडी कुठली. तर चला, ते बर्फ दिसतंय तिथं, बर्फापर्यंत जायचं असेल आपल्याला बहुतेक. मित्रांनो, तर आजचा प्लॅन पार गणलाय. रोड बंद असल्यामुळं सगळंच फेल झालंय. आता आज तर नाही पोचत मी पँगॉंगला. अजून 5 तास लागतात. 5 तास, 5 तास म्हणजे मला अजून आता इथंच गाडीला कुठंतरी ब्रेक द्यायला लागेल आणि थांबायला लागेल कुठंतरी. मला सावली पाहिजे, म्हणजे मी गाडी बी ब्रेक होईल आणि भात शिजवतो, तेवढा भात शिजून तर होईल. अशा प्रकारचा ब्रेक घ्यायचा आहे मला. बघूया, कारण गाडी लई तापली सकाळपासून, 10 वाजल्यापासून चालली, आता 2 तास झालं. कुठं तरी थांबलं 5 मिनिटागत झालं, नाही तर असं ब्रेक प्रॉपर नाहीच आहे.
मित्रांनो, तर ह्या भावाची जरा हवा कमी झाली, तर आपल्याकडं पंप आहे, तर तो पंप देऊन भाऊला बघू होते का, त्याची मदत होती का काय. ये ले लो भाई.
Hello guys.
कौन सी गाड़ी में से कम हुई है? हाँ, चेक उसमें गेज से दिखेगी भी कि कितना हुआ है. नीचे ले लो खाली वो. अच्छा, पर गाड़ी आगे ले लो थोड़ी. हाँ, बस बस बस, हो जाएगा उतने में. हाँ, दबाओ. अभी तो है 10 है, 10. हाँ, दबाओ दबाओ इसको, इसको प्रेस क्या 25 करो.
कितना करूँ?
दबाओ इसको, मेहनत लगती है.
चालू बंद है?
चालू है, चालू है.
वीडियो बना, वीडियो बना. भैया की वीडियो.
मित्रांनो, मेहनत लागते याला. असं सोपं दिसायला वाटतंय पंप आहे ते, पण भाई एक काम करो, एक पैर इस पे रख दो, ये इस पे और दूसरे पैर से मारो, वो भी चलेगा.
अरे प्यावर है इसका. हेलो गाइस, यहाँ पे हमें भैया मिल गए.
तर मित्रांनो, आता काय आपल्याकडे वस्तू आहे त्याची मदत दुसऱ्याला पण झाली पाहिजे थोडी, या हिशोबाने का आपण ते ते पिशवीत पडून होते, मला कधी मदत झालीच नाही. 20 के आगे गई भाई, 25 हो गई शायद.
रोक दो?
नहीं, भर दो, 30 भर दो यार, कुठं जाएगा तो क्या करेगी, थोड़ा ज़्यादा रहेगा तो भी चलेगी. अरे अरे अरे, उसका गेज ही निकल गया क्या? प्रेशर ज़्यादा हो गया उसको. अभी देखो वर बैठते क्या.
तू पैर रख इस पे, मैं यहाँ रखता हूँ.
एक पाँव उससे, एक पाँव उससे. लेट मैं करूँ, हट मैं करूँ.
आमचं काम झालंय आता. चला भाऊ, चलो मिलते हैं आगे. मेरा MH backpacker करके चैनल है. ओके.
ओके.
हाँ. आपको ना किसी के पास वो अपना साइकिल में हवा भरने वाला पंप भी मिल जाएगा, बहुत सारे लोगों के पास देखा मैंने. हाँ.
मराठी में बना रहे हो ना?
हाँ. चलो. मित्रांनो, तर गाडीचा अशी स्ट्रगल करते.
लय जबरदस्त स्ट्रगल करते यायला. असं ते पाहताना चढ नाही वाटत, पण असं उलट पाहताना लय चढ वाटतं. डेंजर. मौसम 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 मौसम. ऑक्सिजनची कमी आहे बहुतेक इकडं, कारण त्यामुळेच गाडी लय स्ट्रगल करते. हिमालयनवाला भाऊ भेटला होता एक, तो पण म्हणला गाडी उठ नाही रही. आपलं तर कसं व्हायचे. चला मित्रांनो, तो वरती जायचंय तिकडं पहा, तिकडून गाडी येते ना, तिकडं फिरत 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 असं जायचंय. ते भाऊ होते, त्यांना मदत केली जरा. आपल्याला तर काय पंप आहे, कुणाच्या तरी उपयोगी आला म्हणजे बास झालं. घेतलेल्याचं समाधान झालं एवढंच आहे. इथनं मधनं पण जाऊ शकतो, एकदम चांगलं आहे, पण गाडी त्या अवस्थेत नाही आहे. सकाळ सकाळ निघाल्या निघाल्या जर गाडी जर असती त्या कंडिशनमध्ये तर मधनंच घातली असती मी. त्या स्कॉर्पिओवाल्याने भावाने घातली डायरेक्ट मधनंच. एवढं काय हार्ड नाही आहे मधनं, पण ह्यांनी फिरत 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 रोड केलाय. मित्रांनो, तो खूप खोलवरनं आलो या, पाहू शकताय तुम्ही किती खालनं आलोय भाऊ. अरे लय खालनं आलोय, गाडीचा लय जीव निघाला इथपर्यंत येतोपर्यंत. अजून तर किती वरती जायचं हे पण माहीत नाही आहे. आणि नुसते पे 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 मारत न्यायचे. मी आत्तापर्यंत लद्दाखमध्ये प्रवास केला आहे, त्यातील हा सर्वात कठीण पास असेल. या पासचं नाव काय आहे ते वरती गेल्यावर सांगतो. मित्रांनो, तर पार वरती आलोय आता, पाहू शकताय टॉपला चालल्या ते पार. इथनंच झरणा सुरू होतोय आणि इथं बघा बर्फ दिसतोय वरती, गार पण लागायला लागले. आणि हे चढ संपायचं नावच घे नाही भेंडी. चढ एकदा संपू दे, उतार लागू दे, गाडीची अवस्था लय खराब झाली. खाली जाऊन पहिलं गाडी गॅरेजमध्ये दाखवायला लागेल असं मला वाटतंय, कारण गाडी लय भाऊ लय जीव काढला गाडीने. मेन चुकी तर काय झाली, चुकी माझी नाहीये, तसं रोड आहे म्हणला मग कळलं म्हणून तर आलो मी की ह्याचं आपलं काय म्हणत होतो मी, ह्याचं नुब्रा ते पँगॉंग रोड चांगला आहे म्हणून मी घातली, नाही तर ह्याने लेहनं गेलो असतो ना तर एकदम बेस्ट झाला असता. आतापर्यंत मी लेहमध्ये पोचून पिचून लेहच्या पुढे निघालो असतो.
आलोय आणि इथं याकच याक दिसतात, म्हणजे गाई, ही पहाडी गाई याक. जिथं पाहावं तिकडं नुसते बकऱ्या याक दिसतात. त्यांच्या मागं कोण मालक नाही, काय नाही, काय नाही. दिसलं का तुम्हाला? हे पास म्हणजे अप बी डाऊन नाही, काय व्हाय नाही, काय व्हाय नाही. किती वेळ, किती वेळ असा अप अप चालायला लागणार काय माहिती. एकदा येऊ दे बाबा 16,000 17,000चा पास काय आणि जाऊ दे आम्हाला मोकळा खाली जायला. पास बी नाही, काय नाही, नुसतीच गाडी वळण वळ वळ डोंगराच्या डोंगराच्या वळण चालली भाऊ. वैताग आला मला तर भाऊ. गाडीची कंडिशन काल म्हणजे 2 दिवस गाडी एकदम टकासमध्ये होती, आज परत मला गाडी जरा डाऊट यायला लागलाय. चलो, याक ही याक है भाई. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप. त्यातील दिवस 20 आहे. तर 20व्या दिवशी तुमचा भाऊ चालला होता नुब्रा व्हॅलीकडून पँगॉंगकडं. तर पँगॉंगकडे जाणार मेन रोड आहे ना, तो बंद झाला होता आणि आता एक मधनं दुसरा रोडनीच दिला होता आम्हाला बायपास म्हणून, वारीला पास म्हणून आहे. असला कठीण रोड आहे ना भाऊ. ही भाऊची हंटर आहे, हंटर. भाऊची रिएक्शन घेऊया. भाई, कैसा लग रहा है ये गाड़ी? क्या कर रही है? स्ट्रगल कर रही है का नहीं? स्ट्रगल कर रहे हैं. और इधर आ जाओ, ये हिमालयन 450 सीसी वाला, ये भाई नजदीक आ जाओ. भाई, क्या भाई, बाइक स्ट्रगल कर रही है क्या नहीं? थोड़ी स्ट्रगल कर रही है ना, गरम हो रही है. आणि इकडे बघा आपली गाडी पॅशन प्रो. अरे, किती स्ट्रगल केली ते हार मानणार नाही. शेवटी जिथं जायचं तिथं पोहोचणारच आहे. मित्रांनो, तर फायनली तुम्हाला याक दाखवतो. याक, याक म्हणजे पहाडी गाई. अशा प्रकारची असते पहाडी गाई याक. आणि ती इकडं बघा, ह्या जेवढं दिसतंय ना हिरवं, त्यात सगळ्या याकच याक आहेत. तर थांबा, याकचा फोटो काढू एक. आणि <laughs> गाडी लय स्ट्रगल करते भाऊ, इतकी स्ट्रगल ना गाडीने, लय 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 बेकार स्ट्रगल केलंय. मित्रांनो, तर लय चढ आहे, डेंजर. पहिल्या गेअरवर आलोय जवळपास 200-300 मीटर. दुसरा घे घे घे, वड वड वड, दुसऱ्या वड, दुसऱ्या वड, गेर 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 गेर, वड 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 वड. आता इन्स्टा 360 लावतो थोडा. घे पहिला, पहिला घे, पहिला घे, पहिला घे. चल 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 चल, सपाट सपाट आलंय, सपाट.
सपाट आलंय. कुठं आलोय? आईच्या गावात, लय खालनं आलोय. हे दिसतं तुम्हाला ग्रीन ग्रीन दिसतंय, पण ग्रीन ग्रीनच्या किती ग्रीन करणं, लय खालनं आलोय लय. पास आला असेल जवळ बहुतेक, कारण पार वरती आलोय. ओके. मित्रांनो, तर फायनली पास आलाय. किती हाईटचा पास आहे, पार जिरावली आहे पासनी. 17,459. ये! मित्रांनो, फायनली 17,429 फुट आलोय. लय स्ट्रगल केला गाडीने. भाई, कैसा बुलेट ने क्या किया?
बुलेट बहुत जोरदार चल रही है यार.
जोरदार यार, अभी तो रो रहे थे, कितनी बार रुक गए यार, झूठ बोल रहे हो. रास्ते में तो 10 बार रुक चुके हो तुम. तर मित्रांनो, तिथं हे कुठला आहे पास का नाम क्या है भाई?
वरेला पास.
वरीला पास पे आ गए हैं हम. चलो. उय! मित्रांनो, वरीला पास. अरे, वाकडा होतंय, दिल्ला झालाय nut. Welcome you on world 13 highest Varila Pass.
Varila Pass on 17,429 feet.
Okay.
So
Take my photo, bro.
Yeah.
चला मित्रांनो, फोटो काढतो. खात आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप, त्यातील दिवस आहे आज बाब, दिवस आहे आज 20वा. तर 20व्या दिवशी तुमचा भाऊ आलेला आहे वारीला पास. आणि ते पण किती आहे, 17,429 मध्ये 17,500 फुटावर. पण हे 17,500 फुट आहे, पण हा 20,000 फुटापेक्षा कमी नाही भाऊ. इकडे यायचं नाही भाई, रोड इतका डेंजर होता ना भाऊ, पार जेली माझी पण जेली, गाडीची जेली, हिमालयनवाल्यांची जेली, क्लासिकवाल्यांची जेली, FZ वाल्यांची सगळ्यांची जेली. इतका सगळ्यांना पहिला घेर लावायला लागला तेव्हाच गाडी वरती आली एवढ्या वरती. आणि 17,429 फूट. अरे, जो जवळपास 50 किलोमीटर चढत चढत आलो तेव्हा हा पास पाय झालाय. तर मित्रांनो, लद्दाख फिरणं सोपं नाहीये, त्यासाठी जिद्द लागती, चिकाटी लागती आणि मेन म्हणजे गट्स लागतात. हे घाबरून जायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.
तर मी आता वारीला पासवर आहे. तर हे सर, आप किधर से? तमिळनाडू से?
हम हैदराबाद से.
हैदराबाद से, तेलंगणामधून नाहीत सर. तर सरांची ना आमची भेट झाली का वारीला पासला. सर, कैसा था पास?
बहुत चढ़ा हुआ है, गाड़ी भी बहुत मुश्किल से.
टफ है बहुत. टफ आहे. आणि सर बेसिकली त्यांचा ग्रुप आलाय, डॉक्टर आहे आप?
हो.
चारो लोक डॉक्टर आहे, चारही जण डॉक्टर आहेत आणि त्यांनी इथं येऊन, आप फ्लाइट से आए, फिर इधर से रेंट से लिया क्या?
हो, लेह तक फ्लाइट में है, फ्लाइट से लेह से गाड़ी ले लिया.
रेंट लिया. तो क्या आपको ये गाड़ी के बारे में क्या कहेंगे?
अब पैशन में इतना दूर कैसा आया, हमको बहुत समझ में नहीं आ रहा. अब उतना दूर से आप ट्रैवल करना बोले तो आपको सलाम.
तर मित्रांनो, हे सर नाही मागं मला ह्याच्यात पण भेटले होते नुब्रामध्ये, पण माझा कॅमेरा चालू होता म्हणून ते परत रिटर्न गेले. मला काही ते म्हणण्यासाठी आले होते. पेट्रोल पंप पे मिले थे ना हम उधर?
Yes.
या तो आप बातचीत करने आए थे, मैंने कैमरा ऑन किया तो आप रिटर्न चले गए थे, मैं पेट्रोल डाल रहा था तब.
हाँ.
तर मित्रांनो, सरांना भेटून खूप भारी लगा. आपसे मिलके बहुत बढ़िया लगा सर.
हर हर महादेव.
हर हर महादेव. चलो चल चल. मित्रांनो, तर पूर्ण डाऊन जायचंय खालीपर्यंत. खाली जे दिसतंय तिथपर्यंत डाऊन जायचंय आणि सगळा ढाळचे ढाळ आहे. आता चला, लई कष्ट घेतलं गाडीने, आता गाडीला जरा आराम करायची गरज आहे. आईच्या गावात, गाडी बंद पडली काय ढाळाला? हाय. मित्रांनो, तर पूर्ण डाऊन जायचे आता. Down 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 down. Range नाही, काय नाही, मोबाईलला काय नाही. ऑक्सिजनची कमी असल्यागत वाटते का काय वाटतंय काय माहिती. मी पळालो तिथं लय जोरात. एनर्जेटिक केलं. पाणी पिये पाहिजे, पाणी. Hydrated, hydrate. तुम्ही जरी आला तर हायड्रेशन सारखं गरजेचं आहे. मी पाणी पितो पहिलं. Keep hydrated, hydrated. चलो.
मित्रांनो, तर खाली उतरत उतरत आलो. आता सगळं ग्रीन ग्रीन दिसायला लागलंय. एकदम असं हिरवं असणारी पहाड दिसायला लागले. तिकडं वरती ओसाड लय वरती ते वरीला पास नाही मला टफ वाटला सगळ्यात. मी चांगला गेलो, तंगलंगला गेलोय, खारदुंगलाला गेलोय, तर सगळ्यात मला वरीला पास हा टफ वाटला. बाकी काही नाही, गाडी पार कुठली कुठली पार. माणसं निवांत बसलेत आपले हिरवळ पाहून, कुणी खायला बनवतंय, काय करतंय, अशा प्रकारे आहे. आपली गाडी चांगली परफॉर्म करते तशी. ओके मित्रांनो, बघा, हे बघा, निवांत पहाडामध्ये येऊन कॅम्पिंग करून बसलेत आपले शांत थंड हवेच्या ठिकाणी. हो, भारी तसं ह्या साईडने उतरताना भारी हिरवळ बिरवळ सगळं चांगलं आहे. मित्रांनो, तुम्ही आता शक्ती या गावात आहे, तर बघा कसलं भारी हिरवळ बिरवळ आहे. होय ना, तर एक नंबर दिसत होतं. तुम्ही पाहिलं असेल होय ना, ज्यावेळेस आपण वारीला पासपाशी होतो ना, त्या तिथनं एकच पॅच दिसत होता हिरवा, ते गाव होतं शक्ती. मित्रांनो, जर तुम्ही देखील लद्दाखला येत असाल तर परमिट नक्की काढून आणा, कारण इथं पाहू शकता, इथं परमिट चेक केलं जातं. आता आपण पँगॉंगच्या दिशेने चाललोय, तर पँगॉंगच्या दिशेने जाताना परमिट चेक केलं जातं. हा तो पॉईंट आहे. अजून मी खारदुंगलाला जात होतो, तर खारदुंगलाला पण परमिट चेक केलं गेलं होतं आपलं. त्यामुळं काही जास्त महाग नाही आहे, 400 रुपये फी आहे परमिटची. तुम्ही परमिट काढा. आणि माझं म्हणणं असं आहे की परमिट काढताना नाही तुम्ही, आता कुठनं उजेड येतोय, गोरा दिसतोय का मी? माझं म्हणणं कसं आहे, तुम्ही परमिट काढताना नाही वे 4-5 दिवसाचं नका काढू. तुम्ही 10 दिवसाचं काढलं तरी 400च रुपये, 15 दिवसाचं काढलं तरी 400च रुपये. तुम्ही जास्त दिवसाचं परमिट काढून या आणि निवांत फिरा आपलं, काय अडचण नाही. फक्त परमिट आणा. Ma'am, on the spot बन जाता है क्या परमिट? ऑन the spot पण बनतं इथं. इथं येऊन सुद्धा तुम्ही बनवू शकताय, काय अडचण नाही. 400 रुपये फी आहे. तर तुम्ही देखील लद्दाखची ट्रिप प्लॅन करत असाल तर मोस्टली तर घरूनच परमिट बनवून आणा. ऑनलाईन सोपी प्रोसेस आहे, 400 रुपयात. नाही तर इथं असे हे बसलेले असतात मॅडम, ते चेक बी करतात आणि जर एखाद्याकडे नसलं तर ऑन the spot पण बनवतात. तर चला, तुम्हाला काय नाही करायचं, तुमच्या भावाला फॉलो करायचं, कारण भाऊ पॅशन प्रो गाडीवर आलाय बारामती ते लेह लद्दाख. चाललोय पँगॉंग लेककडं. तर पँगॉंग लेककडं जाताना तर आपल्या इथले नागपूरमधली एक फॅमिली भेटली, तर त्यांना भेटून खूप भारी वाटलं. तर काय म्हणताल मॅडम?
मस्त, एकदम बढिया.
बढिया आहे एकदम. भाऊ एवढ्या दूरून येत आहे बारामती.
ते पॅशन प्रोनी.
पॅशन प्रो गाडीनी. आम्हाला प्राऊड आहे. एवढ्या म्हणजे हाय अल्टिट्यूड रोडनी, पुन्हा रस्ते खराब, सर्व एवढं चॅलेंजेस फेस करून तो इथपर्यंत पोहोचला आणि समोर पण जाणार, यासाठी आमची शुभेच्छा त्यांना. याचा प्रवास सुखाचा हो आणि ट्रिप सक्सेसफुल हो, हे आमची विनंती आहे.
आणि आम्ही पण असा विचार केला का नेक्स्ट टाइम आम्ही पण बाईकने येऊ.
बाईकने.
20 दिवस झाले दादांना, 20 दिवसापासून कंटिन्यू राईड करत आहेत. आता ते कमीत कमी तीन स्टेट, तीन चार स्टेट फिरले.
नाही नाही, मी ऑल इंडिया फिरलो या गाडीवर. माझ्या ह्याच्या अगोदर.
नाही, आता आपण जे बोलतोय ते
आता माझी हेच सहावी स्टेट.
हा, रिसेंट ट्रिप आहे ना? म्हणजे तुम्ही जेव्हा निघाले बारामतीवरून.
हा, सहावी स्टेट आहे ही.
नाशिक, त्र्यंबकेश्वर तिकडून, म्हणजे असं गुजरात ते चंदीगड, म्हणजे तीन चार स्टेट फिरून ते इथपर्यंत आले आणि
मित्रांनो, तर शक्तीपासून डाऊन आलोय 10 किलोमीटर. म्हणलं आपल्याला पुढं गेल्यावर आपल्याला ह्याच्यात पण पँगॉंगमध्ये पण गॅरेज नाही भेटणार, हानलेमध्ये पण गॅरेज नाही भेटणार आणि उमिंगलामध्ये तर नसणारच आहे. तर त्यासाठी इथं चेन टाईट वगैरे करून घेतो, ब्रेक वगैरे टाईट करून घेतो, चेनला ऑइल करून घेतो. बाकी बघूया, काय दुसरा प्रॉब्लेम असला तर करून घेऊया. मित्रांनो, तर काल आपण, काल नाही, आजच आपण ह्याच्यात होतो, डिस्किट नुब्रा व्हॅलीच्या तिथं होतो. तर तिथनं आपण निघालो, तर नुब्रा पँगॉंग लेकचं ते रोडचं नुब्रा पँगॉंग लेक रोडचं काम चालू होतं, त्यामुळं नाही वे तो रोड बंद होता. त्यामुळं मधनं यायला लागला आपल्याला वारीला वरीला पास म्हणून आहे, ते पास आला. इतका खतरनाक ना भाऊ, गाडीचा पास जीव काढला. तर त्यामुळं आपण वरीला पास क्रॉस करून आलो. परत आपल्याला तसंच एक सेम चांगला पास क्रॉस करायचा होता. वरीला पास 17,000 किलोमीटरचा होता, 17,000 फुटाचा होता. मी असं का बोलतोय आणि चांगला पास नाही आहे जवळपास असं का दिसतंय की चांगला पास नाही आहे, जवळपास तेवढ्याच हाईटचा आहे. तर त्यामुळे एका दिवसात एवढे दोन्ही पास चढवले तर गाडीचे क्लच प्लेट उडतील, म्हणून मी थांबलो, कारण आपल्याला उशीर पण झाला होता. जवळपास 4 वाजता मी तिथं होतो चांगला पासच्या अलीकडं, म्हणजे चांगला पास तिथनं 30 किलोमीटर होता. अशा प्रकारे जवळपास आपल्याला 104 किलोमीटर जायला पँगॉंग लेकला लागत होतं. त्यामध्ये मग मी परत खाली शक्ती या ठिकाणाहून खाली आलो, कारू या गावात आलो आणि मग तिथनं गाडीचे चेन वगैरे टाईट करून घेऊ म्हणलं, ब्रेक वगैरे टाईट करून घेऊ, कारण पुढे गेल्यावर आपल्याला ह्याला पण नाही, पँगॉंगला पण गॅरेज नाही, हनलेला पण गॅरेज नाही आणि उमलिंगला तर काही विषयच नाही. तर त्यामुळं असं होतं नियोजन. बघूया आता कसं होतंय. आणि गॅरेजला पण जाऊन आलो, त्याचं क्लिप काढली मी मोबाईलमध्ये, त्यावेळेस कॅमेरा स्विच ऑफ होता. तर आता इथं पेट्रोल पंप आलो, इथं राहायची सोय झाली तर जमाय म्हणजे तरी एक सेफ ती म्हणते तिकडं बाहेर लाव रोडच्या कडाला, तर त्याला म्हणलं सेफ जागा, तर ते म्हणलं मॅनेजर आल्यावर सांगतो सेफ जागा आहे ते, तर द्यायला. मित्रांनो, तर ह्या पेट्रोल पंपावर आलो आहे, तर इथं राहायला परमिशन भेटली. इथं गाडी लावली, पण लय ऊन आहे, त्यामुळे टेंट लावला नाही. काय झालं, मी इथं इथनं तसं अजूनही तिथनं 104 किलोमीटर होतं ही पँगॉंग आणि मी 4 वाजता तिथं पोचलो होतो. पण गाडी एवढी हिट झाली होती ना एकाच पासमुळं, तिथं वळतीमध्ये बंद पडली असती. त्यामुळं म्हणलं एक दिवस वाढला तरी चालेल, पण गाडी बंद पडणं बिडणं ती काही योग्य योग्य नाही आहे. त्यासाठी थांबलो आता इथंच. लवकर उद्या जाऊया पँगॉंगला. उद्याचं मुक्काम पँगॉंगलाच करूया, कारण पँगॉंगचं खरी मजा नाही वे दुपारनंतर आहे. सूरज उलट्या साईडला गेला ना, मग फोटो वगैरे चांगले येतात. सकाळ सकाळ सूरज अशा साईडने असतो ना, त्यामुळं फोटो चांगले नाही येत. असे पाण्याचा कलर चेंज होत नाही. मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओमध्ये मागं पाहिलंच की आपण नाही ह्या पेट्रोल पंपावर राहण्यासाठी थांबलो होतो, पण इथं सेफ्टी इश्यू आहेत म्हणले, लई ड्रिंक करून येतं. तर मग इथं शेजारी त्यांचाच प्लॉट होता, तर इथं हॉटेल नवीन होणार आहे, तर इथं टेंट लावलं आहे. तर आता काय करतोय, भात बनवायचा विचार आहे, तर कांदा वगैरे इथंच आत कट करतो आणि मग तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो भात कसा बनवतोय. चलो. मित्रांनो, दिसतोय का आता? तर इथं आता काय करतो, पहिलं तर कट करतो हे कांदा वगैरे आणि मग तुम्हाला दाखवतो सगळं झालं. मित्रांनो, तर इथं गॅस लावलाय, आता गॅस पेटवतो. आता तुम्हाला टाइम लॅप्समध्ये दाखवायला लागेल कुठं तरी, तर टाइम लॅप्समध्ये दाखवतो. मित्रांनो, तर भात बनवला आहे आज, पाहू शकताय तुम्ही. मला अंदाजच नाही किती होईल, काय होईल. सहाला नाही तर सकाळ खाईल. त्याबरोबर कसं झालं आहे काय माहिती. त्यात मी ही बिर्याणी मसाला टाकायला ते बी कमी झाला आणि कांदा टाकला एक चिरून. तेल बिल काहीच नव्हतं माझ्याकडं. तर हा सॉस आहे आणि हा मसाला आहे, ह्याच्या सोबतीने खाऊया आणि बघूया कसं लागतंय. जर चांगला जमला असला तर परतच्या वेळेस नक्की ट्राय करू.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. सबस्क्राईब करा. लय खाल्लं, स्वतः बनवलं ना, जास्तच खातंय माणूस, असं होते. भात तरी जास्त झाला, मला काय अंदाज नव्हता. उद्या सकाळचा पण नाश्ता होईल त्याच्यात, तरी पण जास्तच खाल्लं मी, असं झालं. आता ठेवलं आहे झाकून, उद्या सकाळ आपला शेजवान सॉस टाकून खायचा तेच. ओके, तर अशा प्रकारे टेंट लावलं इथं. हे पाहू शकता, इथं पंप आहे आणि पंपाच्या मालकाचंच इथे जागा आहे, ते इथं टेंट लावलं आहे. ओके, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा.